कवठेमहांकाळ तालुक्यातील गुंठेवारीचं नियमितीकरण करण्यासाठी पंचवीस हजाराची लाच घेतल्याप्रकरणी मंडल अधिकाऱ्यासह कोतवालाला अटक करण्यात आली आहे. मारुती विलास खोत वयवर्ष अठ्ठेचाळीस आणि संजय किसन हरगे वयवर्ष पंचेचाळीस, दोघे राहणार विठुरायाची वाडी, तालुका कवठेमहांकाळ अशी त्यांची नावं आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार हे कवठेमहांकाळमधील रहिवासी आहेत. त्यांनी त्यांच्या आईच्या नावे गुंठेवारी जमीन खरेदी केली होती. त्यांच्यासह त्यांच्या शेजाऱ्यांनीही गुंठेवारी जमीन घेतली होती. त्या गुंठेवारीचं नियमितीकरण करण्यासाठी तक्रारदार यांच्यासह पाच जणांनी अर्ज केला होता. परंतु नियमितीकरणाचा प्रस्ताव तहसीलदार यांच्याकडे सादर करण्यासाठी प्रत्येकी सात हजार रुपये प्रमाणे पस्तीस हजार रुपयांच्या लाचेला मागणी मंडल अधिकाऱ्यानं कोतवालामार्फत केली होती. परंतु तडजोडी अंती पाच जणांचे पंचवीस हजार रुपये देण्याचे ठरले होते. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार पथकानं कवठे महांकाळमध्ये सापळा रचला होता. मंडल अधिकारी मारुती खोत यांच्यासाठी त्यानुसार पंचवीस हजारांची लाच घेताना कोतवाल संजय हरगे याला रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याविरुद्ध कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाचलुचपतचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक किशोरकुमार खाडे यांच्या पथकानं ही कारवाई केली.